दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रो रविवार रोजी भीम आर्मी संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या मार्गदर्शनाखाली व विनय रतन सिंह, राष्ट्रीय अध्यक्ष भीम आर्मी यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्य महासचिव अशोक भाऊजी कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर, बुधवार पेठ, कराड या ठिकाणी भीम आर्मी एकता परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तरी सातारा जिल्ह्यातील तमाम भीम अनुयायी बंधू आणि भगिनींनी हजारोच्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे, असं आव्हान मी भीम आर्मी सातारा जिल्हाध्यक्ष आबा वाघमारे करीत आहे. तरी सर्वांना सविनय जय भीम.